बडनेरा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार रवी राणा यांचा वाढदिवस 28 एप्रिलला खास पद्धतीने साजरा करण्यात आला. दरवर्षी केक कापून नव्हे, तर जनसेवा करून त्यांचा वाढदिवसाचा उत्सव साजरा केला जातो. यावर्षीही संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 28 एप्रिल रोजी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या खास दिवशी आमदार रवी राणा यांची संकल्पना होती गोरगरिबांची मदत आणि जनसेवा. याकरिता यावर्षी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले. सुरुवात झाली पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या देशवासियांना श्रद्धांजली अर्पण करून. यावेळी अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा खासदार अनिल बोंडे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलेत. आमदार रवी राणा यांच्या संकल्पनेतनं विविध समाजोपयोगी कार्यक्रम केली गेली.
देत आहोत. त्यानंतर राजेंद्र देवराव पेटले, मुकेश पांडुरंग यामध्ये रंजना अनिलराव पांडे, विठ्ठल वर्गट, त्यानंतर अंकुश भोरे, आशिष कस्तुरकर सिंचनविहीर, मनीष कस्तुरकर यांना देखील आपण.
महाआरोग्य शिबिरात गोरगरिबांना मोफत आरोग्य तपासणीची सुविधा प्रदान केली गेली. यामध्ये डोळे, दात, हृदयाचे आजार तपासणी, स्त्रीरोग तपासणी, कर्करोग आणि मेमोग्राफी तपासणी यांचा समावेश होता. रक्तदान करणाऱ्यांना 16 GB pen drive आणि ब्लूटूथ गिफ्टसह सन्मान चिन्ह देण्यात आले. यासोबतच विधवा महिलांना शिलाई मशीन, बेरोजगारांना चारचाकी लोटगाडी तसेच मुलांना क्रिकेट बॅट बॉल किट वाटप करण्यात आले. यावेळी भजन महिला मंडळांना भजन साहित्य वितरित करण्यात आले आणि शासकीय योजनांचे लाभ देण्याकरिता विशेष उपक्रम राबविले गेले. सर्वधर्मीय नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच या प्रसंगी अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे, अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे, माजी मंत्री सुनील देशमुख, समाजसेवी लप्पीसेठ जाजोदिया, जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे वाढदिवस नव्हे तर जनसेवा दिवस म्हणून दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरा करतो. शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, शासनाच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्या हिशोबाने महसुली मोठा कॅम्प ठेवलेला आहे. ते घरकुल आहे, PR card आहे, मोठ्या प्रमाणात आर्टचे जे पट्टे आहेत ते सुद्धा वाटप या ठिकाणी करणार आहे आपण.
तयार करण्यात आले आहे.
आणि ब्लड डोनेशन कॅम्प, आज जे काश्मीरला हल्ला झाला, भयाळ हल्ल्यामुळं ज्या आतंकवाद्यांनी पाकिस्तानच्या आमच्या सीमेमध्ये घुसून हिंदूंना ज्या पद्धतीनं मारलं आणि ज्या पद्धतीनं हल्ला झाला त्याचा निषेध तर करतच आहे, पण त्या शहीद झालेल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही इथे श्रद्धांजली देत आहे.
पालकमंत्री अमरावती जिल्हा हस्ते सदर संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक यांना कार्यालयात येण्याचा त्रास होऊ नये म्हणून व्हीसीद्वारे उपस्थित राहण्याची सुविधा महाराष्ट्रात पहिल्यांदाच उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आणि या ठिकाणी त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये जेव्हा ब्लड नसते, अनेकांचे जीव चालले जातात, ते जीव वाचवण्यासाठी हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सगळे सहभागी झालेले आहे.
अभय योजनेअंतर्गत शिबिर राबवून नजूल जमिनीची प्रकरणे फ्रीहोल्ड भोपळता वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यात आलेली आहे. आवास योजनेकरिता शक्ती प्रदर्शन समितीमार्फत भूमिहीन बेघर नागरिकांना अभियान कालावधीत टोकनदर नियमित करून देण्यात आले.
आज तालुका रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय आहे, ब्लडचा तुटवडा असल्यामुळं ब्लड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि आरोग्य शिबिर सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, औषधी मोफत देत आहे.
च्या आदिवासींना व दिव्यांग कुटुंबांना अंत्योदय योजनेचे राशन कार्ड वाटप करण्यात आदिवासींचे रस्ते नकाशावरती नोंदवून घेतले.
तर मला असं वाटते वाढदिवसानिमित्त अनेकांचे जीव, अनेकांना काहीतरी दिलं पाहिजे, अनेकांना जीवदान मिळालं पाहिजे, गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, हा उद्देश घेऊन या ठिकाणी जनसेवा सेवा दिवस आम्ही साजरा करतो.
याचा लाभ 21,400 शेतकऱ्यांना झाला आहे.
आमदार रवी राणा यांचा वाढदिवस एक सामाजिक दायित्व म्हणून साजरा केला गेला आणि त्यात गोरगरिबांच्या मदतीसाठी अनेक उपक्रम राबविले गेलेत. अशा प्रकारे जनसेवा करताना त्यांच्या वाढदिवसाला एक वेगळीच दिशा मिळाली. या कार्यक्रमामुळे समाजातील प्रत्येक घटकाला मदतीचा हात दिला गेलाय.